सरकारला दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल तर तो मी केलेला आहे. त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला पण तयार आहे. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते. सरकार, शेपूट हालून हालून म्हैस दमते पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्याचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आबाळावानी पांढरं कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची माळावरती फिरणारी जनावरं, हे सारं गावाला नजर लागली नाही म्हणून झालं सरकार. गावाकडे कोणाचीच नजर नाही गेली म्हणून झालं. शिकलो नसतो तो किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधाऱ्यात, तुमच्या लाल दिव्याच्या गाडीला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले सातबाऱ्याला सावकार आणि भुजगावण्यावानी उभाय सरकार. आबाळ वाटतंय सावध राहावनी. दुष्काळाचा खुरूप ठणकत चाललाय आणि शेतकऱ्यांसाठी कोंदवाडे बांधायचं सोडून सरकार शांत झोपी गेलाय. देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोराला चोरून आणलेली दोन घास खाताना त्याच्या बापाला लाज वाटावी का ते स्वतःच्या जगण्याची लाज? अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मसानवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाहीत म्हणून पीक उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाडतो आम्ही. आता तरी विचार करा, नाही तर एक किलो गव्हासाठी देश गहाण ठेवावा लागेल. त्या दिवशी बघा माझ्या पिंडाला गावडा शिवलेला असेल.